मित्रांनो, ही आहे बोलखेडा येथील भैदास भाऊंची रोपवाटिका. इथं सुंदर असे कांद्याचे रोप आपल्याला पाहायला मिळतील. एकदम सुंदर. कोणत्या जातीचे रोप आहेत भैदास भाऊ?
लाल कांदे, चायना किंग.
चायना किंग लाल कांदा. तरी किती दिवस लागतील आता हे रोपं तयार व्हायला?
रोपं कमीत कमी 8 दिवस, 15 दिवसात आसपास.
बरं, आणि लागवड कधी केली होती रोपं आता तयार करण्यासाठी?
लागवड कमीत कमी 1.25 महिने झाले.
1.25 महिने, म्हणजे 40 दिवस रोपांना झाले.
हो.
एकदम सुंदर असे रोपं आहेत. या रोपाचं विशेषता काय बाकी रोपांपेक्षा?
एक नंबर आहे, क्वालिटी आहे. घरचे बी धरलेलं आहे.
घरचं कांद्याचं बी धरलेलं आहे, म्हणजे कोणत्याही कंपनीचं हे घेतलेलं नाही,
घरचे कांद्याचे बी धरलेलं आहे. घरगुतीच आहे.
घरगुती रोपं आहेत. आणि आता हे रोपं जर द्यायचे म्हटलं तर कसे द्यायचे?
200 फुटीची लांबी आहे, 4000 रुपये फट्टी, त्याच्यातून कम जादा करून टाकू.
हां, 4000 रुपये एक पट्टी, 200 फूटची एक पट्टी आहे लांबीची, त्याच्यातून बी ते काही थोडेफार कमी करून द्यायला तयार आहे.
लांबी. आणि बोलखेडा इथे पेट्रोल पंपावरच आहे.
आणि पत्ता जर सांगायचा म्हटला तर तुम्ही ओळखून घेणार, बोलखेडा येथील पेट्रोल पंपाच्या शेजारीच एकदम. हा तुम्हाला पेट्रोल पंप दिसतोय, हा तुम्हाला सोयगाव चाळीसगाव रोड समोरून दिसतो आहे. बोलखेडा एकदम गावाच्या लगत, म्हणजे आपल्याला ने आण करायलाही एकदम सोपं आहे. खूप असे चांगले रोपं आहेत याचे. आणि याच्यासाठी ना आता तुम्हाला जर संपर्क करायचा असेल तर भैदास भाऊ तुम्हाला त्यांचा मोबाईल नंबर सांगतील.
7030755519.
परत सांगा एकदा.
7030755519.
आणि आपण ही जी रोपं बनवतोय हे किती वर्षापासून बनवतोय?
ही कमीत कमी 22 वर्ष झाली मला.
22 वर्षापासून भैदास भाऊ हे रोपं तयार करतात. भैदास भाऊ हे चैतन्य साधक परिवारातले सदस्य आहेत. लक्ष्मण बापू यांचे ते शिष्य आहेत. खूप चांगलं, एकदम सात्विक चांगली रोपं आहेत, निरोगी रोपं, जे आपल्याला खूप असे चांगलं उत्पन्न देणार आहे. खूप मोठा प्लॅन्ट भैदास भाऊंनी लावलेला आहे. धन्यवाद. ज्यांना रोपं हवे असतील मी स्क्रीनवर पण नंबर देतो आहे, संपर्क करायचा.